नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण दिवाळीनिमित्त खमंग आणि खुसखुशीत चकल्या पाहणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करू. तर बघू शकता किती खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. काटे पण खूप छान असे आलेले आहेत. एक तुम्हाला तोडून दाखवते. एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी चकली झालेली आहे. चला तर याच्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. तर चकली बनवण्यासाठी इथे मी रेशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, फक्त मोकळा भात होणारा तांदूळ हवा. चिकट भात होईल असे तांदूळ वापरायचे नाहीत. शक्यतो जुना तांदूळ असेल तर खूपच छान. तर ह्या वाटीने मी हे सर्व साहित्य मोजून घेणार आहे. रेशनच्या तांदळाची खूप छान अशी चकली बनते. खमंग आणि खुसखुशीत चकली बनवण्यासाठी साहित्य मोजून घेणे खूप गरजेचे असते. तर बरोबर चार वाटी तांदूळ झालेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ स्वच्छ धुणे गरजेचे आहे. अशा प्रकारे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत, बघू शकता. आता आपण याला एका चाळणीमध्ये काढून घेऊ. चाळणीमध्ये तांदूळ काढल्यामुळे जे एक्स्ट्रा पाणी आहे ते लवकर निघून जाते. आता चाळणीमध्येच आपल्याला पाच मिनिटे ठेवून घ्यायचे आहे. आता हे तांदूळ आपल्याला फॅनच्या खाली सुकवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी ते एक कॉटनचा कपडा अंथरून घेतलेला आहे. त्याच्यावरती हे तांदूळ टाकून असे पसरून घ्यायचे आणि एक दहा ते पंधरा मिनिटे आपण फॅनच्या हवेला तांदूळ वाळवून घेणार आहोत. जास्त वाळवून घ्यायची गरज नाही. पंधरा मिनिटे झालेले आहेत, तांदूळ पण छान सुकलेले आहेत, काढून घेऊ. छान असा तांदूळ आपला सुकलेला आहे. जास्त सुकवायची गरज नाही, कारण आपण तो भाजूनच घेणार आहोत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकून घेऊ. मंद आचेवरती आपल्याला हे आता तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. शक्यतो भाजणी करताना जाड अशी कढई ठेवायची आहे, ज्याच्यामुळे छान अशी भाजणी तयार होते. गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता छान असा आपला तांदूळ भाजून झालेला आहे, बघू शकता. सहा ते सात मिनिटांमध्ये तांदूळ छान असा भाजून तयार होतो. आता आपण हे काढून घेऊ. ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने दीड वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. ती पण आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. हरभरा डाळ पण खमंग अशी भाजलेली आहे, काढून घेऊ. त्याच वाटीने एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, ती पण खमंग भाजून घ्यायची. अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती पण खमंग भाजून घ्यायची आहे. अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो पण खमंग असा भाजून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, कमीच गॅसवरती आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचे आहे. अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, हे पण खमंग भाजून घ्यायचे आहेत.
सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. खमंग अशी भाजणी तयार करून घ्यायची आहे. घरामध्ये सुगंध दरवळेपर्यंत भाजणी करून घ्यायची. आता ही सर्व भाजणी आपली तयार झालेली आहे. तीन चमचे धने घेतलेले आहे, ते पण खमंग भाजायचे. ओवा घेतलेला आहे, तो पण खमंग याच्यामध्ये भाजायचा आहे. जिरे पण टाकलेले आहे, ते पण भाजून घ्यायचे आणि हे सर्व याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. खूप छान आणि खमंग अशी आपली भाजणी तयार झालेली आहे. आता हे सर्व एकत्रित मिक्स करून घेऊ. खूपच खमंग अशी आपली चकली भाजणी बनवून तयार झालेली आहे. ही चकली भाजणी करताना खूप छान असा सुगंध घरामध्ये दरवळतो. आणि आता हे गिरणीमध्ये दळून आणायचे आहे. हे बघा, अशाप्रमाणे मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने सर्व पीठ आपल्याला मोजून घ्यायचे आहे आणि पीठ मोजून व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहे. पीठ चाळून घेणे गरजेचं आहे. बरोबर या वाटीने सहा वाटी पीठ आपले तयार झालेले आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी तेल एकदम गरम असे कडकडीत करून घेतलेले आहे, ते याच्यामध्ये टाकून घेऊ. आता तेल गरम आहे त्याच्यामुळे आपल्याला पहिल्यांदा चमच्यानेच असे मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने मिक्स करून नका घेऊ. तेल खूप गरम आहे, चटका लागण्याची शक्यता असते. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडंसं गार झालं की मग ते हाताने व्यवस्थित असे पिठाला चोळून लावायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं तेल आपल्याला सर्व पिठाला चोळून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे खमंग आणि खुसखुशीत अशी चकली बनवून तयार होते. बघा, हातामध्ये घेतल्यानंतर असा घट्ट असा गोळा त्याचा तयार होतो, म्हणजे आपले तेल व्यवस्थित लागलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आहे. लाल तिखट टाकायचे, धना पावडर, तीळ टाकायचे आहेत. हे सर्व आवश्यकतेप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. चार वाटे पाणी एकदम कडकडीत असे गरम करून घेतलेले आहे, ते याच्यामध्ये ओतून घेऊ. पाणी खूपच गरम आहे त्याच्यामुळे हाताने हे मिक्स करून नाही घ्यायचं. एखाद्या उलातनं किंवा झाऱ्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचे आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ असं करून घ्यायचे आहे. आता हे पीठ थोडंसं गार झालेलं आहे, हाताने मळून घेऊ. पंधरा मिनिटासाठी हे पीठ मी झाकून ठेवलेले होते. आता आपण काढून घेऊ आणि बघू, व्यवस्थित असे छान भिजलेले आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मी पीठ मळून घेतलेले आहे. आता याच्यावरती एक झाकण ठेवून दहा मिनिटे ठेवून देऊ. चकली बनवायचा साचा घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित असे तेल लावून घ्यायचे. तेल लावल्यामुळे चकली साच्यामध्ये चिटकत नाही.
चकली करताना पीठ थोडंसं मळून घ्यायचं आहे. जेवढं साच्यामध्ये पीठ बसतं तेवढं पीठ घ्यायचं, त्याला असं लांबट असा आकार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे करून घ्यायचे आणि ते साच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे चकली आपली एकसारखी पडते, तुटत नाही. आता गोल अशी चकली बनवून घ्यायची आहे. चकली बनवताना अजिबात घाई करायची नाही, अशी सावकाश अशी गोल चकली बनवून घ्यायची आहे. पूर्ण चकली बनवून घ्यायची आणि चकली बनवून झाल्याच्या नंतर याचं शेवटचं जे टोक आहे ते कट करून घ्यायचे आणि ते असं व्यवस्थित असं दाबून घ्यायचे आहे. अशाप्रमाणे सर्व चकल्या बनवून घ्यायच्या. तेल एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक चकली सोडून घ्यायची. जेवढी ते चकली बसतात तेवढ्या चकल्या सोडून घ्यायच्या आहेत. तेल व्यवस्थित असे गरम झालेलं पाहिजे. तेलामध्ये चकली सोडली की त्याला असे थोडेसे बबल्स यायला सुरुवात होते. ते बबल्स कमी झाले की आपल्याला चकली पलटी करून घ्यायची आहे. चकली सोलल्या सोलल्या कधीच पलटी करून नाही घ्यायची, थोडंसं त्याला तेलामध्ये सेट होऊ द्यायचं आहे, नंतरच चकली पलटी करून घ्यायची. तर आता ही व्यवस्थित आपली चकली तळून झालेली आहे, ती काढून घेऊ. किती छान अशी चकली बनवून तयार झालेली. अशाच पद्धतीने सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता इथे सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत. किती खमंग आणि खुसखुशीत दिसत आहे. खमंग आणि खुसखुशीत चकली होण्यासाठी काही थोड्याशा टिप्स आहेत, त्या म्हणजे चकली भाजणी करताना जाड अशी कढई वापरायची आहे आणि मंद आचेवरती खमंग अशी चकली भाजणी करून घ्यायची आहे. दुसरी म्हणजे व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचे आहे आणि कडकडीत असे तेलाचे मोहन वापरायचे आहे. तर हे बघा किती छान अशी आपली चकली बनवून तयार झालेली एक मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खमंग आणि खुसखुशीत अशी झालेली आहे. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब